नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्यासाठी मुख्यतः मेथी घास कापणी यंत्र आणले आहे. यात आपण हाय स्पीड मोटरचा उपयोग केलेला आहे आणि स्पीड कमी जास्त करण्यासाठी बटन दिलेले आहे. यात आपण मेथी घास एकदम सोप्या पद्धतीने कापू शकतो आणि एका साईडला गोळा पण करू शकतो. आता प्रत्येक शेतकऱ्याकडे फवारणी पंप आहे आणि त्याचाच विचार करून हे मशीन बनवण्यात आले आहे. हे मशीन फवारणी पंपावर चालते. पंप चार्जिंग करा आणि लागेल तेवढा घास कापा. या मशीनने पडलेला घास एकदम सहज कापू शकता. पाऊस होऊन गेल्यावर अर्ध्या तासात घास कापता येतो. या मशीनची बॉडी मजबूत आणि वजन फक्त अडीच किलो इतके आहे. याचे पाते स्प्रिंग कॉईलपासून बनलेली आहे, त्यामुळे पाती तुटण्याची भीती नाही. आणि मुख्य फायदा, घासाचे मूळ निघत नाही, घास जास्त काळ टिकतो. या मशीनने आपण कांडी गवत, दशरथ घास, झाडांना आकार देणे, गिन्नी गवत कापणे, बाजरी कापणे, मका कापणे, ज्वारी कापणे, कपाशीचे शेंडे, तुरीचे शेंडे कापणे आणि सगळ्या प्रकारचे तण कापणे ही सगळी कामे एकाच मशीनने करता येते.